नमस्कार. लक्ष्मीच्या पावलांनी या मालिकेच्या येणाऱ्या भागामध्ये आपल्याला पाहायला मिळतं. आता सरोज मॅडम अद्वैतला म्हणू लागतात, माझ्या नवऱ्यानंतर माझं जर अस्तित्व कोण असेल तर अद्वैत तू आहेस, असं म्हणत आता सरोज मॅडम खूप रडू लागतात. आता अद्वैत सरोज मॅडमना सावरतो आणि त्यानंतर आपल्या रूममध्ये येत विचार करत म्हणू लागतो, खरंच माझी आई बोलली ते अगदी योग्य आहे. तिच्यासाठी मी तिचं सर्वस्व आहे. खरेसोबतचं नातं टिकवत असताना माझ्या जन्मापासूनच्या नात्याला मी कधीही धक्का लागू देणार नाही. तर दुसरीकडे आता असं पाहायला मिळतं की राहुल नैनाला म्हणू लागतो, सरोज मामी आता अद्वैतचं मन वळवण्याचा जर प्रयत्न करत असेल तर त्यासाठी आपणही धक्का लावायला काहीच हरकत नाही, आपणही खतपाणी घालू शकतो, असं म्हणत आता राहुल आणि नैना कला आणि अद्वैतमध्ये कशाप्रकारे फूट पाडता येईल याचा विचार करत असतात. आता राहुल आणि नैनाला या सगळ्यामध्ये यश मिळेल का, की कला सर्वांना पुरून उरेल, हे पाहणं अतिशय रंजक ठरणार आहे. अशाच मालिकांचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा. धन्यवाद.